नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहता circle marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसे तसे पक्षप्रवेश, सामूहिक राजीनामे आणि अभूतपूर्व आघाड्यांचे चित्र समोर येत आहे. शिंदे गटाला बसलेला मोठा धक्का असो की मुंबईत काँग्रेसचा सोवळाचा नारा, महाराष्ट्राचा राजकीय आखाडा चांगलाच तापला आहे. चला सविस्तर जाणून घेऊया राजकारणातील महत्त्वाच्या 5 घडामोडी. शिंदे गटाला करमाळ्यात मोठा धक्का बसलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या तोंडावर सोलापूरच्या करमाळा तालुक्यातून मोठी बातमी येते. इथे शिंदे गटात अंतर्गत वाद उफाळून आला आहे. या घटनेचा केंद्रबिंदू ठरला आहे सामूहिक राजीनामा. माजी आमदार जयवंतराव जगताप यांना नगरपालिका निवडणूक प्रभारी केल्यामुळे बागल गटात नाराजी पसरली. याचे थेट परिणाम दिसत आहेत. 55हून अधिक शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपले सामूहिक राजीनामे दिले आहेत. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत आपल्याच गटातील एवढ्या मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांनी माघार घेणे हा शिंदे गटासाठी मोठा राजकीय धक्का आहे. ही नाराजी गट टिकवण्याचं मोठं आव्हान निर्माण करणार आहे. तर दुसरीकडे मुंबईत ठाकरे आणि भाजपाला धक्का बसला आहे आणि शिंदे गटात मेगा एंट्री झाली आहे. मुंबई महापालिकेच्या तयारीदरम्यान उलट्या दिशेने पक्षप्रवेश झाले आहेत. बोरिवलीतील मागाठाणे मतदारसंघात ठाकरे गटाच्या शाखा समन्वयक भूषण माडदवे यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. इतकंच नाही तर भाजपाच्या कांदिवली पूर्व विधानसभा सचिव दीपालीताई माटे यांनी देखील धनुष्यबाण हाती घेतला आहे. उल्हासनगरमध्येही भाजपाच्या माजी नगरसेवकांनी घरवापसी करत शिंदेंच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, महापालिका निवडणुकापूर्वी मुंबईत नेतृत्वाकडून कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचण्याची जोरदार स्पर्धा सुरू झाली आहे. तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, हसन मुश्रीफांविरोधात सर्वपक्षीय महाआघाडी झाली आहे. कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये एक अभूतपूर्व राजकीय समीकरण तयार झाले आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना थोपवण्यासाठी सर्व राजकीय पक्ष एकत्र आले आहेत. या आघाडीत कोण कोण आहे तर शिवसेना ठाकरे गट आहे, भाजप, काँग्रेस, शिंदे गट आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे. हे राजकीय विचारांना बाजूला ठेवून एका व्यक्तीविरोधातील लढा बनला आहे. मुश्रीफ यांच्या विरोधकांनी स्पष्ट अटकळ बांधली आहे. जर गडहिंग्लज पालिका निवडणुकीत त्यांना हरवलं तर पुढील विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ यांचा मार्ग अधिक खडतर होईल. हा प्रयोग महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणारा ठरू शकतो. तर चौथा मुद्दा असा आहे मित्रांनो की अहिल्यानगर भाजपामधील अंतर्गत गटबाजी उघड झाली आहे.
दुसरीकडे बिहारच्या विधानसभा निवडणुकीतील यशाचा आनंदोत्सव साजरा करताना अहिल्यानगरमध्ये भाजपामधील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. शहरातील दोन गटांनी दोन स्वतंत्र विजयोत्सव साजरे केले. एक कार्यक्रम पक्ष कार्यालयासमोर साजरा करण्यात आला, तर दुसरा कार्यक्रम चौपाटी कारंजा येथे साजरा झाला. दोन्ही गटाचे पदाधिकारी एकमेकांच्या कार्यक्रमात सहभागी झाले नाहीत. त्यामुळे भाजपमधील अंतर्गत वाद आणि नेतृत्वाच्या संघर्षाची चर्चा जिल्ह्याच्या राजकारणात जोर धरू लागली आहे. तर राजकारणातील पाचवा मुद्दा असा आहे मित्रांनो की काँग्रेसचा मुंबईत स्वबळाचा नारा आहे. यामध्ये मविआत फूट पडणार आहे का असा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. सर्वात मोठी आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडीसाठी चिंतेची बातमी आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याची घोषणा पक्षाचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केली आहे. रमेश चेन्नीथला यांनी स्पष्ट केले आहे की जिल्हा आणि ब्लॉक कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यापूर्वीच विजय वडेट्टीवार यांनीही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर स्वबळावर लढण्याचे संकेत दिले होते. काँग्रेसच्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीमध्ये फूट पडणार आहे का असा प्रश्न देखील उपस्थित आहे. मुंबई महापालिकेच्या समीकरणावर याचा काय परिणाम होईल हा प्रश्न आता सर्वांच्या मनात आहे. तर हे होते महाराष्ट्राच्या राजकारणातील टॉप 5 ब्रेकिंग पॉईंट्स. एका बाजूला भाजप ठाकरे एकत्र येऊन मुश्रीफांना टक्कर देत आहेत, तर दुसऱ्या बाजूला मुंबईत काँग्रेसने स्वतंत्र लढण्याची तयारी दर्शवली आहे. या सर्व घडामोडींवर तुमचं काय मत आहे? महाविकास आघाडी टिकेल का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण राजकीय अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.